श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण नेहमी पारायण करत असतो. दत्त जयंतीनिमित्त, स्वामी जयंतीनिमित्त स्वामीचरित्र सारामृताचे, गुरुचरित्राचे पारायण करत असतो. परंतु या पारायणाच्या काळामध्ये कधीकधी स्त्रियांना मासिक धर्म येतो किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती मृत होते, तर त्यालाच सुतक असे म्हणतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पारायण करत असताना सुतक आले, मासिक पाळी आली तर काय करावे आणि शास्त्रामध्ये काय करण्यास सांगितलेले आहे, कोणते महत्त्वाचे नियम पाळावे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. प्रथम आपण माहिती पाहूया ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं किंवा गुरुचरित्राचे पारायण करत असताना सुतक आले तर काय करावे. तर बघा, प्रत्येक व्यक्तीला आपल्या आईकडचे नातेवाईक असतात, तसेच आपल्या वडिलांकडचे नातेवाईक असतात. तर या सुतकामध्ये असे येते की ज्या वेळेला आपल्या आईकडचे नातेवाईक जातात, म्हणजे आईकडचे कुणीही असो, आजी, आजोबा, मामा, मामी किंवा मावशी किंवा इतर कोणीही आईकडचे सदस्य असो, ते जर गेले तर आपणास 5 दिवसाचं सुतक असतं. परंतु आपल्या ज्या वेळेला वडिलांकडचं कोणी गेलं, जसं की काका आहेत, काकी आहेत, चुलत काका आहेत, आजी, आजोबा, पणजोबा, ही सर्व जी नात्यातले आहेत किंवा आत्या आहेत, ही जेव्हा जातात त्यावेळेला आपणास 12 दिवसाचं सुतक असतं. म्हणजे वडिलांकडच्या नातेवाईकांचं 12 दिवस सुतक पाळावेच लागते, कारण आपण त्या कुळात त्या गोत्रात जन्म घेतलेला आहे म्हणून. परंतु आईकडचं जे सुतक आहे ते फक्त 5 दिवसाचं आहे, त्या 5 दिवसाचं असतं, कारण ते आपले पाहुणे असतात, आपण त्यांच्या कुळात जन्म घेतलेला नसतो, आपली आई त्या त्या कुटुंबातून आलेली असते, म्हणून आपण फक्त ते तिथलं जे सुतक आहे ते 5 दिवसाचं पाळू शकतो. आता बघा, आता माहिती घेऊया ती म्हणजे जर मासिक पाळी आली तर काय करावे. तर गुरुचरित्राच्या पारायणाला तुम्ही बसला असाल, शक्यतो जर तुम्हाला तारखेच्या तारखेला येणार असेल आणि पारायणाच्या काळामध्ये ती तारीख असेल तर बसू नका, कारण काहीच उपयोग नाही. निम्मं जर जेव्हा तुम्ही वाचन करता तर त्या सेवेचे फळ मिळण्यापेक्षा तुम्हाला दोषच जास्त लागतात. त्यामुळे तुम्हाला जर पिरियडची तारीख माहीत असेल मासिक पाळीची तर बसूच नका. तुम्ही नेक्स्ट टाईम कधीही बसू शकता. कधीही वर्षामध्ये सप्ताह सोडून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये महिलांनी करू शकता, असा परमपूज्य गुरुमाऊलींचा आदेश आहे. पण एखाद्या वेळेस तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही बसला आणि अचानकच तुम्हाला मासिक धर्म आली तर काय करावे? तर काय करायचं आहे, आपल्या घरातील इतर जी मंडळी आहेत त्यांच्याकडून कुणाकडूनही तुम्ही जे राहिलेले अध्याय आहेत, जे राहिलेले दिवस आहेत ते वाचन करून घेऊन त्यांच्याकडून उद्यापन करून घेऊ शकता. जर तुमच्या घरामध्ये कोणी वाचणारं वाचायला येत नसेल तर कमीत कमी त्यांच्या बाजूला तुम्ही मोबाईलवर सर्व अध्याय लावून सुद्धा पारायण पूर्ण करू शकता. पण गुरुचरित्राचं पारायण काहीही झालं, कितीही जवळची व्यक्ती गेली तर ते अर्धवट सोडायचं नसतं. आणि समजा घरातील दुसऱ्या व्यक्तीला जर मासिक पाळी आली तर काही अडचण नाही, तुम्ही ते वाचन चालू ठेवू शकता. कारण कसं असतं बघा, ज्या वेळेला सुतक येतं त्यावेळेला ती जी गेलेली व्यक्ती असते ती प्रत्येकाच्या नात्यातली असते, प्रत्येकाचं तिचं काही ना काही नातं असतं. त्यामुळे आपल्या घरातील कोणी व्यक्ती पारायण करू शकत नाही, कारण त्यालासुद्धा 5 दिवसाचं 12 दिवसाचं सुतक हे पाळावंच लागतं. पण ह्या मासिक पिरियडच्या ह्याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. तुमची जर झाली असेल तर तुमच्या घरातील कुणीही व्यक्ती वाचन पूर्ण करून विधिवत संकल्प सोडू शकते. गुरुचरित्र हे जे आहे, हा जो ग्रंथ आहे हा 5वा वेदतुल्य ग्रंथ असल्याने ह्याचे जे वाचन आहे ते अर्धवट ठेवू नये. तुम्हाला जर खरंच जमत असेल तरच पारायण करा, नाही जमत तर हे पारायण करू नका. कारण जर तुम्ही हे पारायण अर्धवट सोडलं तर त्या सेवेचे चांगली फळं मिळण्यापेक्षा तुम्हाला त्याचे दोषच जास्त लागू शकतात. तर बघा का, तर आपण एखादी सेवा करताना आपण संकल्प करत असतो की हे स्वामी महाराज, हे गुरु महाराज, मी संकल्पयुक्त ही सेवा करत आहे आणि तुम्ही ती माझ्याकडून करून घ्या. पण ज्या वेळेला आपण तो संकल्प पाळत नाही तर त्यावेळेला त्या सेवेचे आपणास दोष लागतात. ज्या वेळेला एखादी व्यक्ती आपल्याला दिलेला शब्द मोडते त्यावेळेला आपल्याला प्रचंड राग येतो, आपल्यावर ताण येतो. त्याचप्रमाणे असतं परमेश्वराला सुद्धा आपण काहीतरी बांधिलकी ठेवून सेवा केली पाहिजे. आता बघा, स्वामीचरित्र सारामृताच्या बाबतीत जर असं झालं तर काय करावे? तुमचं पारायण किती दिवसाचं आहे हे बघणे महत्त्वाचं आहे. कारण जर 7 दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करत असाल तर 5 दिवसाचे हेच जातात, पिरियडचेच जातात. त्यामुळे ते पारायण तुम्ही तिथंच थांबवा. आणि ज्याप्रमाणे गुरुचरित्र पारायणाचे नियम आहे की दुसऱ्या व्यक्तीकडून करवून घ्या किंवा पारायण अर्धवट सोडू नका, असं स्वामीचरित्र सारामृताच्या बाबतीत काहीच नाही आहे. तुम्ही ते पारायण तिथंच थांबवू शकता आणि परत कधीही ज्या वेळेला तुमची इच्छा होईल, ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला कधीही तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करू शकता. कारण स्वामी महाराजांच्या सेवेला असे काही खूप मोठे किंवा अतिशय महत्त्वाचे असे काही नियम नाही आहे. फक्त गुरुचरित्रालाच खूप महत्त्व आहे, कारण तो वेदतुल्य ग्रंथ आहे. सारामृत कोणताही सेवेकरी कधीही कुठेही कोणत्याही अडचणीच्या वेळी वाचू शकता. तुम्ही प्रवासात सुद्धा सारामृत वाचू शकता.
जर तुमचं पारायण बघा सारामृताचं 108 पारायण असतील, 51 पारायण असतील किंवा 21 पारायण असेल तर मात्र काय करा, ते 5 दिवस थांबा. ते 5 दिवस पारायणाची मांडणी वगैरे तशीच असू दे, काही अडचण नाही. घरात कोणी इतर व्यक्ती असेल तर तुम्ही त्यांना दिवा अगरबत्ती करण्यासुद्धा सांगू शकता. ते 5 दिवस थांबायचं, टाळायचं आणि परत तिथून पुढच्या पारायणाला सुरुवात करायची. तर बघा शेवटी कसं असतं, आपण ज्या वेळेला ह्या काही अडचणी पारायणामध्ये येत असतात, सुतकाचं म्हणा किंवा विटाळाचं म्हणा, तर ही एक प्रकारे अडचणी म्हणजे काय आहे, तर ही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे किंवा आपल्या सेवेमध्ये येणारे अडथळे असतात. का तर अशी काही ऊर्जा असते, नकारात्मक ऊर्जा असते जिचं कंपन आपल्याभोवती असते किंवा आपली काही चुकीची कर्म असतात की ज्या कारणास्तव आपल्या सेवेमध्ये ती अडथळा आणतात किंवा आपल्याला ती सेवा करू देत नाहीत.
म्हणूनच बघा, कितीही अडथळे येऊ देत, कितीही अडचणी येऊ देत, आपण स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करतच राहायचं आहे. कारण कधी ना कधी आपण केलेल्या सेवेचं फळ आपणास मिळणारच आहेत आणि महाराज आपल्याकडून त्यांची सेवा करूनच घेणार आहेत. तर आपल्या चॅनलवर मी असेच काही उपाय, तोडगे, स्वामी केंद्रातील माहिती, पारायणे इत्यादींची माहिती टाकत असते. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका स्वामी सेवेच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.